नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. ते शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये खूप असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि या वातावरणाचा प्रभाव हा देशातील काही राज्यांमध्ये पाऊस हा पडणार आहे आणि काही राज्यांमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपण पाहणार आहोत महाराष्ट्रात या बंगालच्या उपसागरातील जो ढगाळ पावसाळी वातावरण तयार झाले आहे याचा कितपत प्रभाव पडणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये एकदम पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि एकदम पावसाळ्यासारखे कसे ढग कोणत्या जिल्ह्यात राहणार आहेत आणि ते किती दिवस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, चोवीस, पंचवीस, सव्वीस या तारखांना, पंचवीस तारखेपर्यंत कमी ढगाळ वातावरण आहे, पण सत्तावीस सत सव्वीस तारखेपासून शेतकरी मित्र ढगाळ वातावरण महाराष्ट्रात निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि वातावरण बऱ्याच अंशी ढगाळ राहणार आहे, कारण जो बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार झाला आहे त्या प्रभावामुळं जवळजवळ तसे पाहायला असता काही राज्यामध्ये जवळजवळ सत्तावीस तारखेपासून बेंगलोर, कर्नाटक, चेन्नई तसेच आणि तेलंगणा या राज्यामध्ये ढगाळ वात तसेच महाराष्ट्र या राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि कर्नाटक, चेन्नई, तेलंगणा या राज्यामध्ये पाऊस सत्तावीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ अठ्ठावीस तारखेला देखील बेंगलोर, कर्नाटक, चेन्नई या भागामध्ये पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्याचा प्रभाव एक तारखेला देखील राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, या पावसाच्या प इतर राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात वातावरण हे ढगाळ राहणार आहे, कारण काही ज्या स्ट्रप लाईन तयार होतात सत्तावीस तारखेला एकशे आठ, सव्वीस तारखेला जवळजवळ तसं पाहिलं असता शेतकरी मित्र एकशे दहा ते एकशे एकशे आठ अशा काही ट्रप लाईन लो प्रेशरच्या तयार होतात आणि त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात वातावरण हे ढगाळ राहण्याचा अंदाज आहे, कारण त्या ट्रप लाईन ह्या महाराष्ट्राहून जातात. त्यामुळं महाराष्ट्रात देखील सव्वीस, सत्तावीस या तारखांना वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, पावसाचा कसल्यापैकी अंदाज नाही. तर काही सातारा.
तसेच सांगली या भागामध्ये, रत्नागिरी या भागामध्ये खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी नॉर्मल पावसाचा शिडकाव सत्तावीस तारखेला होऊ शकतो. तसेच शेतकरी मित्र मित्र अठ्ठावीस तारखेला देखील वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे. जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये वातावरण हे अठ्ठावीस तारखेला खूप असे ढगाळ राहणार आहे. आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, मनमाड या भागामध्ये मालेगाव मनमाड या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकाव अठ्ठावीस तारखेला होऊ शकतो. आणि एक तारखेला देखील शेतकरी मित्र वातावरण हे पूर्ण महाराष्ट्रात ढगाळच राहणार आहे. आणि पुणे, खेड या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज हा एक तारखेला नॉर्मल पावसाचा शिडकाव पडण्याचा अंदाज आहे. तसेच पुण्यामध्ये देखील दोन तारखेला एकदम खूप असे वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच करमाळा, जामखेड या भागामध्ये देखील वातावरण खूप असे ढगाळ राहणार आहे. आणि इतके ढगाळ राहणार आहे की एका ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा नॉर्मल शिडकाव होऊ शकतो. तुळजापूर, सोलापूर या भागामध्ये देखील, तसेच जामखेड, केज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये एक दोन तारखेला नॉर्मल पावसाचा शिडकाव होऊ शकतो. वातावरण हा पूर्णतः ढगाळ राहणार आहे. हे जवळजवळ वातावरण शेतकरी मित्र सध्या तरी हे पाच तारखेपर्यंत, पाच सहा तारखेपर्यंत वातावरण हे ढगाळच राहणार आहे. हे वातावरण जवळजवळ पाच तारखेपर्यंत ढगाळ राहणार आहे. सहा तारखेला वातावरण ढगाळ वातावरण हे कमी होणार आहे. परंतु परत ते वातावरण हे आठ तारखेपासून परत वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि परंतु याचा प्रभाव हा पाऊस बिलकुल येणार नाही. परंतु काही लो प्रेशरच्या ट्रपलाईन ह्या महाराष्ट्रावरून जातात, त्यामुळे वातावरण हे खूप ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. हे वातावरण जवळजवळ दहा तारखेपर्यंत शेतकरी मित्र ढगाळ राहणार आहे. आणि आणि शेतकरी मित्र टेम्परेचर हे पस्तीस छत्तीस अंश सेल्सिअस असे राहणार आहे. त्यामुळं टेम्परेचरचा उन्हाळाही खूप जाणवायला सुरू होणार आहे. परंतु शेतकरी मित्र सकाळचे तापमान हे अठरा ते वीस अंश सेल्सिअस असे राहणार आहे. त्यामुळं सकाळची पहाटची थंडी ही सध्या तरी राहणार आहे. ही थंडी जवळजवळ शेतकरी मित्र मार्च ही थंडी जवळजवळ एक मार्चपर्यंत सकाळची थंडी राहण्याचा अंदाज आहे. कारण सकाळचे तापमान हे वीस अंश सेल्सिअस असे एक तारखेपर्यंत राहणार आहे आणि एक तारखेपासून सकाळची थंडी प्रमाण हे खूप कमी होणार आहे आणि उन्हाळ्याची चाहूल लागणार आहे. तसेच शेतकरी मित्र.
आपणास अशी ताजीच अपडेट पाहण्यासाठी रोजची रोज तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.